पेंटर साहेब, साहेब, छान पेंटिंग करा हा.
साहेब, तुम्हाला पेंटर करून टाकेल.
हा. साहेब, छान पेंटिंग करा हा.
साहेब, तुम्हाला असं असं करून टाकेल करोळी.
तुम्हाला पण मारायचं आहे का काळा कलर?
नाही नाही नाही, मला नको काळा कलर, तुम्ही मारा काळा कलर.
ए, तुला मारून टाकेल काळा कलर, तुझी दात तोडून टाकेल आता.
ऑलरेडी काळे. ए, ऑलरेडी काळे जाऊ दे. ऑलरेडी काळे आहे त्यांना आता काय करायचं?
दक्षू, काळा कोण आहे, पप्पा आहे का मम्मी?
मम्मी.
हा.
अरे बाप रे, मी किती गोरी रे.
मग नको कलर मारायला, कलर वाया जाईल, ऑलरेडी काळे.
नाही, आपण इथं कलर काळा करून टाकू आपण.
तू कोणता कलर मारतोय Dakshu?
Black colour,
Black colour, green colour.
green colour, green colour म्हणते मला.
हा, पप्पाला मजा आले सकाळी सकाळी डोकं लावून माझ्याशी.
तूच माझा डोकं खाती.
चालू कोणी केलं होतं?
दक्ष ते.
हा, दक्षूने चालू केलं, नाव माझं आलं, माझ्यावर राग काढला आणि
मम्मीने. नाही, मम्मीने, मम्मीने, पप्पा, मम्मीने.
मी चाल.
ठीक कलर मार.
हा, मीच करते सगळं, तुम्ही काय नाही करत.
करा.
दोघं जण लय भारी तुम्ही. का रे?
इथं मारू का इथं?
तुम्ही दोघं जण लय भारी ना.
हे मम्मीचे केस इथं पण आलेले.
मग ते केस आहे, ते कुठेही जातील. ज्या घरात बाई त्या घरात केस असताच. ते पॅन्टला लागल तो ब्रश केलं. एक काम तरी चांगलं करता का आयुष्यामध्ये? बघा ना, मी मारला असता ना सगळ्या गावाला तुम्ही सांगताय मी कलर मारतोय असं म्हणून सगळ्या गावाला. ते पॅन्टला कुठं काय केलं, ते कुठं काय सगळं खाली पाडून टाकलं.
जा, लक्ष लक्ष नको देऊ याच्याकडे, ही डिस्टर्ब करते आपल्याला, तिच्यामुळे पॅन्टील कलर लागला.
नाही, आपण याला हिच्या पॅन्टावर आहे ना पॅन्ट पॅन्ट करून टाकू.
तिच्या पॅन्ट, तिच्या बोलण्याच्या नादात माझ्या ऑफिसच्या पॅन्टला कलर लागला.
हां, काय नाही दिसत आहे, जाऊ द्या उरक.
हे ना.
तिच्या पॅन्टालाच कलर करून टाकू आपण. हिने ना नवे कपडे घालून जाते.
बस ना आता, पुरं व्हिडिओ आमचं पण ते.
<laughs>
तुझं बी काहीतरी टाकलं, सगळी मेहनत आमचीच.
मी इकडून बोलते की मग मी बोलतेच आहे ना तुमच्यासोबत.
काय नको बोलू. चल.
बोलत नाही का मी इकडून? सांगा बरं. तेव्हाच तुम्ही रिप्लाय देताय काय?
ही मन असेल ना कॅमेरा समोर येऊन दाखव, मानून जाईल तू आली तर.
<laughs> त्याच्यात काय, रोज कॅमेरा समोर येते मी, त्याच्यात काय?
येऊन दाखव, येऊन दाखव, येऊन दाखव. नाही, रोजचं जाऊ दे, आज येऊन दाखव आज, मग मानेल मी तुला. दक्षू, हिला सांग, तिला बोल कॅमेरा समोर ये.
<laughs>
कॅमेरा बघ.
हां,
मी बघते ना दक्ष, मी रोज व्हिडिओ काढते ना.
रोज नाही तिला म्हणा, आज आज.
आज.
रोज कॅमेरा समोर येते मी.
बस हिला ना आपण ना काय करू?
हा. हा.
ना ब्लॅक ब्लॅक करून टाकू आता.
काय ब्लॅक ब्लॅक करून टाक?
ती ऑलरेडी ब्लॅक आहे, जाऊ दे.
जाऊ दे.
ब्लॅक ब्लॅक आहे ती.
तिला ब्लॅक ब्लॅक करायचं ना, त्याच्यातून ब्लॅक कशाला करायची?
कलर वाया जाईल रे, ऑलरेडी ब्लॅक आहे ती.
वो कलर वाया नाही जाणार.
दक्षू, ऐक ना, मम्मीचा कलर कोणता आहे रे?
ब्लॅक.
Black colour.
माझा ब्लॅक कलर आहे, बघ बरं.
ए, ब्लॅक कलर. त्याची बँडाला कलर कोण टाकायला आता?
काय रे दक्षू? दक्ष, स्कूलला नाही जायचं का तुला आज?
नाही.
का बरं?
स्कूल गेली बाहेर पिकनिकला.
पिकनिकला गेले.
तू नाही गेला का पिकनिकला?
नाही.
का रे?
मी आलो आत्ता.
आताच जाऊन आला? कुठून जाऊन आला? का रे?
बस ना आता, आम्हालाच घेऊन राहिली सगळ्या व्हिडिओमध्ये, स्वतः बी काहीतरी घे ना.
काय करताय तुम्ही दोघं जण?
आम्ही ब्लॅक कलर करतोय दोघांचं.
मला काय शॉपिंग करायची राहिली ना, पप्पा मुद्दाम भांडण करता माझ्याशी बरं का दक्षू.
ए मम्मी, तूच भांडे करता.
ही पप्पांची स्ट्रॅटेजी आहे. हा, स्ट्रॅटेजी पप्पाची.
हॅलो,
मग मी काय मागायला नको ना, म्हणून पप्पा आहे ना, पप्पांनी आज माझ्याशी डोकं लावून घेतलं सकाळी.
स्ट्रॅटेजी तर नव्हती, पण आयडिया भारी.
आयडिया काय भारी आहे, ठीक आहे ना.
एक नंबर आयडिया. अय अय, तुला सांगितलं इथून घे ना.
मला म्हणता सकाळी, मला काय म्हटले, चल मी तुला शॉपिंगला घेऊन जातो, असं तसं बोलले बरं का दक्षू.
नको, इथून घे.
आणि नंतर पप्पाला आता असं वाटलं आदले पैशांचा खर्च बिर्च होणार आहे नाही का, लगट भांडण करायला लागून गेले माझ्याशी.
चालेल, एक भांडण झालेलं आहे.
हां. हां.
लक्ष तू मम्मीला कर.
कुठं करू? मम्मी, इथं करू?
हां, मम्मीला कर. हां, कर.
हा दक्षू, तुला तरी कळतं, अरे रॅकलाच कलर मारायचा असतो.
ए, तुला कलर करून टाकेल.
नको करू.
ए चुप का, बरोबर बोलला तसं नको.
करून टाकू का?
नको करू, मी गोरी आहे, मला ब्लॅक नको करू.
तुला करून टाकेल.
नाही.
नाही करेल. ऍक्शन करते माझ्याशी. हिला हिला सांगा पप्पा, मला ही बांध करते रात्र झाले का ही बांधण करते बांधण.
काय करती? भांडण कोण करतं भांडण तुझ्याशी?
मम्मी.
जाय रे, मी कुठं भांडण करते तुझ्याशी?
ऐ, तूच करते बांधण.
हा, काय भांडण मुंडण नाही करत मी.
ए, बांधण करते.
मग तू रात्री त्रास देतो ना मला?
नाही, मी नाही देत, तूच करते त्रास.
मग? हा दक्षू.
नको रे, तिथून घेऊ, इथून घेणार रे.
ए दक्ष, ऐक ना.
अरे घेऊ द्या.
दक्षू, ऐक ना.
जास्त कलर पडेल तसा, तिथून नको घेऊ.
अरे पडतोय.
दक्षू.
सर बाजूला.
ओय, त्याला चिटकून जाईल ना.
सर बाजूला.
Very nice.
Sir बाजूला तर.
दक्षू, याला काय म्हणता माहिती का? तू करतोय त्याला काय म्हणता?
मी
हा, painting.
Painting, black colour.
Black colour. सगळ्या सोसायटीला माहिती पडून गेला आज तुम्ही पेंटिंग करताय असं.
ओके.
काय रे दक्ष, हे का नाही? हां.